इयत्ता बारावी विषय मराठी या विषयाची वीस मार्काच्या तोंडी परीक्षेचे स्वरूप आपण आज पाहणार आहोत. ऐंशी मार्काची लेखी परीक्षा ही असते, तर वीस मार्काची महाविद्यालयीन स्तरावरती ही तोंडी परीक्षा घेतली जाते, तेव्हा एकूण शंभर मार्काचा मराठी विषयाचा पेपर होतो. चला तर मग सुरू करूयात इयत्ता बारावी तोंडी परीक्षेचं स्वरूप. या तोंडी परीक्षेमध्ये आपल्या आपणास एकूण दोन भाषिक कौशल्यावरती प्रश्न असतील. विद्यार्थी मित्रांनो, श्रवण कौशल्य आणि भाषण कौशल्य ही एकूण दहा आणि दहा अशी वीस मार्कासाठी भाषिक कौशल्य आपणास या ठिकाणी आहेत. श्रवण कौशल्यावरती आधारित एकूण पाच उपप्रश्न हे आपणास दहा मार्कासाठी आहेत, तर भाषण कौशल्य हे आपणास दहा मार्कासाठी आहे. सुरुवातीला आपण पाहूयात श्रवण म्हणजे काय. तर श्रवण म्हणजे आपल्या कानावरती पडणारा प्रत्येक शब्द हा आपण लक्षपूर्वक ऐकणे, जाणीवपूर्वक ऐकणे आणि त्याचा अर्थबोध, त्याचा अर्थ समजावून घेणे. श्रवण कौशल्यामधून बोलणारा आणि ऐकणारा या दोघांच्या मध्ये एक भावनिक संबंध तयार होत असतो आणि म्हणून उत्तम श्रोता असणे ही एक महत्त्वाची भाषिक कौशल्याची बाब आहे आणि ती आपणास समजली पाहिजे. भाषण म्हणजे काय, तर बोलणाऱ्या व्यक्तीच्या मनोवृत्तीचं व विचारांचं प्रभावी प्रगटीकरण म्हणजे भाषण होय. आणि म्हणून भाषिक कौशल्यातील या दोन कौशल्यावरती आधारित हे श्रवण व भाषण हे दोन कौशल्य इथे आपणास दहा दहा मार्कासाठी आहेत. श्रवण कौशल्य म्हणजे आपणास ऐकण्यास किती व्यवस्थित येत आहे, त्याचा अर्थबोध आपणास कसा होतो याची परीक्षा आहे. यामध्ये एकूण दहा मार्काचा आपणास लेखी पेपर सोडवायचा आहे. चला तर मग सुरुवातीपासून याचं स्वरूप पाहूयात. तर प्रश्न पहिला, शब्दलेखन, ज्यामध्ये एकूण शिक्षक चार शब्द हे आपणास ऐकवतील. शिक्षकांनी पाठ्यपुस्तकातील चार शब्दांची निवड करायची आहे. हे चार शब्द प्रत्येकी दोन वेळेस त्याचं उच्चारण करायचं आहे. विद्यार्थ्यांनी त्यापैकी दोनच शब्दांचे व्यवस्थित ऐकून लेखन करायचे. हा प्रश्न एकूण दोन मार्कासाठी आहे, तर चारपैकी दोन कोणतेही अचूक लेखन नियमानुसार शब्द लिहिणे अपेक्षित आहे. त्यानंतर प्रश्न दुसरा, वाक्य लेखन. शिक्षकांनी पाठ्यपुस्तकातील दोन वाक्यांची जी वाक्ये विचारदर्शक, त्याचबरोबर जी वाक्ये ही सुभाषित वजा असतील अशा वाक्यांची निवड करायची आहे. ज्या वाक्यांची लांबी ही आठ ते दहा शब्द एवढी असेल अशा वाक्यांची शिक्षकांनी निवड करून विद्यार्थ्याच्या गटासमोर ती वाक्य सुस्पष्ट व्यवस्थित सांगायची आहेत.
एक वाक्य किमान दोन वेळेस शिक्षकांनी त्याचं उच्चारण करायचं आहे. विद्यार्थ्यांनी ती वाक्य व्यवस्थित ऐकायची व लेखन नियमानुसार अचूक लेखन केल्यानंतर विद्यार्थ्यांना त्या वाक्यांना प्रत्येकी एक एक असे दोन मार्क मिळतील. त्यानंतर प्रश्न तिसरा, शब्दार्थ लेखन. विद्यार्थ्यांनी पाठ्यपुस्तकातील शिक्षकांनी सांगितलेले जे शब्द आहेत त्या शब्दांचे अर्थ लिहायचे आहेत. शिक्षक एकूण चार शब्द हे पाठ्यपुस्तकातील आपणास ऐकवतील. ते ऐकल्यानंतर त्याचे अचूक अर्थ आपणास त्या उत्तरपत्रिकेमध्ये नोंदवायचे आहेत. चारपैकी दोन कोणतेही शब्द हे आपणास निवडून अचूक उत्तर लेखन करायचं आहे. त्यासाठी दोन मार्क आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक चार, पारिभाषिक शब्दांचे संज्ञा लेखन. पाठ्यपुस्तकातील इंग्रजी शब्दांचे आपणास मराठीमध्ये अर्थ लिहायचे, संज्ञा लिहायचे आहेत. इथेही शिक्षक चार शब्दांची निवड करतील की जे शब्द हे पाठ्यपुस्तकातील असतील. चारपैकी कोणते दोन शब्द हे अचूक आपणास लिहायचे आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक पाच, श्रवण कौशल्यामध्ये माहिती लेखन, सारांश लेखन, मध्यवर्ती कल्पना लेखन दोन मार्कासाठी. यामध्ये शिक्षक कथा, कविता, त्याचबरोबर उतारा किंवा ध्वनिफीत विद्यार्थ्यांना ऐकवतील. गरज पडल्यास दोन वेळेस विद्या शिक्षकांनी विद्यार्थ्यांना तो ऐकवायचा आहे. ऐकल्यानंतर विद्यार्थ्यांनी पाच ओळीमध्ये याचं लेखन करायचं आहे. यासाठी शिक्षकांनी विद्यार्थ्यांना पाच मिनिट वेळ देणं अपेक्षित आहे. शिक्षकांनी त्याची निवड करताना पाठ्यपुस्तकातील बारा ते पंधरा ओळींची कविता तर पंधरा ते वीस ओळींचा एखादा उतारा निवडायचा आहे. श्रवण कौशल्यानंतर दुसरा प्रश्न दहा मार्काचा हा भाषण कौशल्यावरती आधारित आहे. भाषण म्हणजे मनोवृत्तींचं, विचारांचं प्रभावी प्रगटीकरण असतं बोलणाऱ्या व्यक्तीचं. इथे दोन उपप्रश्न आहेत पाच पाच मार्कासाठी. प्रश्न पहिला हा नियोजित दिलेल्या विषयावरती भाषण करणे, त्यामध्येच किंवा हा प्रश्न आहे ऐनवेळी दिल्या जाणाऱ्या विषयावर भाषण करणे. यामध्ये शिक्षक विद्यार्थ्यांना आठ दहा दिवसापूर्वी पाच विषय हे भाषण करण्यासाठी देतील. प्रत्यक्ष तोंडी परीक्षेच्या वेळी त्या विषयावर त्या गटातील विद्यार्थ्यांनी भाषण करायचं आहे. विद्यार्थ्यांना प्रत्येकी दोन ते चार मिनिट अशी वेळ त्या भाषणासाठी असेल.
यामध्ये किंवाचा हा जो प्रश्न आहे, आयत्या वेळेला दिलेल्या विषयावरती भाषण, शिक्षक पाच विषय देतील, ज्याची तयारी पाच मिनिटांमध्ये आणि पुढील गटाने ही त्या विषयापैकी पाच विषयापैकी कोणत्याही एका विषयावरती भाषण करण्याची करायची आहे. याचं गुणांकन कसं असेल तर भाषण करताना विद्यार्थी हे आशय, सादरीकरण आणि त्याचा एकूण परिणाम कसा आहे, सुरुवातीला आशयासाठी दोन मार्क, त्यानंतर सादरीकरणासाठी दोन मार्क, तर एकूण परिणाम यासाठी एक मार्क अशी याची विभागणी असेल. हे झालं भाषण कौशल्यातील प्रश्न पहिला पाच मार्कासाठी. भाषण कौशल्यातील प्रश्न दुसरा हा पाठ्यपुस्तकातील काव्यानंद, पठित कविता किंवा आपल्या आवडीची एखादी कविता आणि पठित भारूड यावरती आधारित आहे. विद्यार्थ्यांनी यापैकी कोणत्याही एका पठित काव्य प्रकाराचं सादरीकरण करायचं आहे. सादरीकरण करताना विद्यार्थ्यांच्या या सादरीकरणाला मार्क कसे असतील? पठण दोन मार्क, सादरीकरण दोन मार्क आणि एकूण परिणाम यासाठी एक मार्क असं या मार्काची विभागणी असेल. भाषण कौशल्यामध्ये विद्यार्थ्यांच्या सादरीकरणाला, आशयाला, त्याचबरोबर एकूण परिणाम याला महत्त्व आहे आणि म्हणून विद्यार्थ्यांनी याची तयारी करणं आवश्यक आहे. वेळोवेळी शिक्षकांनी या संदर्भामधून विद्यार्थ्यांची विषय देऊन तयारी करणं अपेक्षित आहे.